सुहास कांदे हे विजयी होताच राजाभाऊ पगारे यांच्या वतीने मनमाडमध्ये जल्लोष. नांदगाव मतदारसंघातील सुहास कांदे हे विरोधकांचा पराभव करून विजयी झाले. सुहास कांदे हे विजयी होताच मनमाड येथील माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे यांच्या वतीने विजयी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आनंद व्यक्त केला. मनमाडचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे यांनी विकासाच्या मुद्द्यावर सुहास अण्णा कांदे यांना पाठिंबा दिला होता. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नांदगाव मतदारसंघामध्ये सुहास अण्णा कांदे यांनी भरघोस अशा मतांनी विजय मिळवलेला आहे. म्हणजे सांगायचं तर समोरच्या उमेदवारांना त्यांनी चारी मुंड्याचीच केलंय आणि हा विजय हा त्यांच्या त्यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांचा विजय आहे. आणि आम्ही त्याच दृष्टिकोनातून दृष्टिकोन ठेवून त्यांच्या पाठीशी गेलो होतो का आपल्याला परत हाच लोकप्रतिनिधी आणि हा आमदार पाहिजे का हा विकास करू शकतो. आणि सर्व जनतेने तेच बघून त्यांनी केलेल्या कामाची पावती दिली व त्यांना निवडून आणलं. विकासाच्या मुद्द्यावर सुहास अण्णा कांदे यांना या जनतेने निवडून दिले, त्याबद्दल ते सर्व मतदारांचे आभार मानतो आणि विकास करणारा आमदार आपल्याला परत लाभला आणि आपल्या गावाचा विकास, आपल्या मतदारसंघाचा विकास त्यांच्याच हातून होईल हे मी खात्रीपूर्वक सांगतो.
A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.